Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
विजेच्या धक्क्याने तरुण कामगाराचा मृत्यू. मारेगाव तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. हिवरा मजरा गावात विजेच्या धक्क्याने एक जणाचा मृत्यू झाला आहे. घरगुती वेल्डिंगचे काम करत असताना जोरदार विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मारेगाव तालुक्यातील हिवरा मजरा येथे विजेचा धक्का लागल्याने निलेश अशोक जरीले वय वर्ष 26 या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. निलेश हा गावातील बंडू ठावरी यांच्या घरी घरगुती वेल्डिंगचे काम करत असताना त्यास करंट लागल्याने त्याला वणी येथे दवाखान्यात नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. मृतकाच्या पाठीमागे आई, वडील, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.